सार्थ श्री दासबोध दशक एकोणीस समास सहावा. बुद्धिवाद निरूपण. श्रीराम समर्थ. परमार्थी आणि विवेकी तयाचे करणे माने लोकी. काजे विवर विवरो चुकी पडोची नेदी. जो जो संदेह वाटे जना तो तो कदापि करीना. आदी अंत अनुमाना आणून सोडी. स्वतः निस्पृह सेना तयाचे बोलणेची मानेना. कठीण आहे जनार्दना राजी राखणे. कोणी दाटून उपदेश देती, कोणी मध्यावर्ती घालिती, ते सहजची हळू पडती लालचीने. जयास सांगावा विवेक तोची जाणावा प्रतिकुंचक. पुढे पुढे नासक कारभार होतो. भाव भावास भाव उपदेश देती, पुढे पुढे होये फजिती. ओळखीच्या लोकांत महंती मांडूची नये. पहिले दिसे परी नासे विवेकी मान्य करीती कैसे. अविवेकी ते जैसे तैसे मिळती तेथे. भ्रतार शिष्य स्त्री गुरु हाही फटकळ विचारू. नाना भ्रष्टाकारी प्रकारू तैसाची आहे. प्रगट विवेक बोलेना झाका तापा करी जना. मुख्य निश्चय अनुमानाणुच ने. हुकी सरिसा भरी भरे विवेक नासता न धरे. दुरीदृष्टीचे पुरे साधू नव्हे. कोणास काहीच न मागावे भगवत भजन वाढवावे. विवेक बळे जन लावावे भजना. परांतर रक्षायाची कामे बहुत कठीण विवेक वर्मे. स्वेच्छेने स्वधर्मे लोक राहटी. आपण तुरुक गुरु केला शिष्य चांभार मेळविला. निचयातीने नासला समुदाव. ब्राह्मण मंडळ्या मेळवाव्या भक्त मंडळ्या मानाव्या. संत मंडळ्या शोधाव्या भूमंडळी. उत्कट भव्यतेची घ्यावे मळमळीत अवघेची टाकावे. निस्पृहपणे विख्यात व्हावे भूमंडळ. अक्षर बरे वाचणे बरे अर्थांतर सांगणे बरे. गाणे नाचणे अवघेची बरे पाठांतर. दीक्षा बरी मित्री बरी तीक्ष्ण बुधी राजकारणी बरी. आपणास राखे नाना परी अलिप्तपणे. अखंड हरिकथेचा छंदू सकळांस लागे नामवेदू. प्रगट जयाचा प्रबोधू सूर्य जैसा.
दुर्जनासी राखो जाणे, सज्जनासी निववू जाणे, सकळांचे मनीचे जाणे जयाचे तया. संगतीचे मनुष्य पालटे, उत्तम गुण तत्काळ उठे, अखंड अभ्यासी लगटे समुदाय. जेथे तेथे नित्य नवा जनासी वाटे हा असावा, परंतु लालचीचा गोवा पडोची नेती. उत्कट भक्ती, उत्कट ज्ञान, उत्कट चातुर्य, उत्कट भजन, उत्कट योग अनुष्ठान ठाई ठाई. उत्कट निस्पृहता धरिली, तयाची कीर्ती दिगंती फाकली, उत्कट भक्तीने निवाली जनमंडळ. काही एक उत्कटे विण कीर्ती कदापि नव्हे जाण, उगेच वणवण हिंडोन काय होत. नाही देहाचा भरवसा, केव्हा सरेल वयसा, प्रसंग पडेल कैसा कोण जाणे. या कारणे सावधान असावे, जितुके होईल तितुके करावे, भगवत कीर्तीने करावे भूमंडळ. आपणास जे जे अनुकूल ते ते करावे तत्काळ, होईना तयास निवळ विवेक उमजावा. विवेकामध्ये सापडे नायसे तो काहीच असे ना एकांती, विवेक अनुमानाणून सोडी. अखंड तजविजा चाळणा जेथे, पाहत काय उणे तेथे, कांते विण प्राणियाते बुद्धी कैसी. एकांती विवेक करावा, आत्मा राम ओळखावा, येथून तेथवरी गोवा काहीच नाही. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे बुद्धिवाद निरूपण नाम समास सहावा. श्रीराम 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 श्रीराम.